निळोबारायांचा जन्म भाद्रपद शुद्ध नवमी सन सोळाशे पंच्याहत्तर मध्ये पुणे जिल्ह्यातील शिरूर गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मुकुंदपंत आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. मुकुंदपंताकडे गावचं कुलकर्णी पद होतं. अत्यंत कर्तव्यदक्षपणे ते कारभार पाहत असत, पण पोटी संतान नव्हते. शिरूरमध्ये रामलिंग नावाचे एक स्वयंभू स्थान आहे. हे शिवलिंग स्वतः प्रभू रामचंद्रांनी स्थापलेलं होतं. मुकुंदपंत आणि लक्ष्मीबाई हे त्या रामलिंगाचे भक्त होते. दररोज नियमितपणे पती पत्नी रामलिंगाची पूजा अर्चना करत असत. अनेक वर्ष साधना केल्यानंतर मुकुंदपंताच्या मनात विचार येऊ लागले, आपण करत असलेली ही सेवा आपल्यानंतर कोण करेल? आपल्यानंतर आपल्या घराण्यातील ही सेवा खंडित होईल. म्हणून त्यांनी रामलिंगाकडे साकडे घातले. तुझ्या सेवेत खंड पडू नये म्हणून आम्हाला संतान होऊ दे. संतती प्राप्तीचा हा इतका निरपेक्ष आणि सात्विक विचार पाहून भगवान रामलिंग प्रसन्न झाले. मुकुंदपंताच्या स्वप्नात दर्शन देऊन त्यांनी आशीर्वाद दिला. उत्तम निष्ठावान आणि निरपेक्ष असा भगवत भक्त गुरुभक्त तुझ्या पत्नीच्या पोटी जन्म घेईल, त्याचे नाव नीलकंठ ठेव. देवाने आशीर्वाद दिल्याप्रमाणे लक्ष्मीबाई प्रसूत झाल्या. पुत्रप्राप्तीनंतर रामलिंगाचा बारा दिवसाचा उत्सव करून बाराव्या दिवशी मुलाचं नाव निळकंठ ठेवण्यात आले. निळकंठ म्हणजेच निळोबा. हळूहळू निळोबा मोठा होऊ लागला. वडिलांबरोबर रामलिंगाच्या सेवेत रुजू होऊ लागला. काही दिवसात कुलकर्णी पदाचा देखील कारभार पाहू लागला. मुलगा सर्वतोपरी योग्य झाल्याचे पाहून मुकुंदपंतांनी त्याचे लग्न एका सुशील घराण्यातल्या मैनाबाई नावाच्या मुलीशी लावून दिले. निळोबारायाचा संसार सुरू झाला. बाह्यदर्शी संसार चालू असला तरी अंतरंगाची वाटचाल मात्र परमार्थाच्या दिशेने चालूच होती. नित्य साधना चालू होती. नामस्मरण, रामलिंगाची नियमित पूजा चालू असताना कर्तव्याकडे दुर्लक्ष न होता कुलकर्णी पदाचा कारभारही उत्तमरित्या चालू होता. प्रपंच आणि परमार्थ याची सुंदर सांगड घालून सारं काही सुरळीत चालू होतं. तरीही राजकारणाच्या म्हणा किंवा सत्तेच्या अंशापोटी काही जण निळोबारायाचा द्वेष करीत होते. एकदा या द्वेष करणाऱ्या लोकांच्या सांगण्यावरून गावच्या कोतवालाने निळोबारायांना कारभाराविषयी काही चर्चा करण्यासाठी म्हणून बोलावले. त्यावेळी निळोबाराय रामलिंगाची पूजा करीत होते. पूजा अर्धवट सोडून कसे जायचे म्हणून निळोबारायाने उलट निरोप धाडला. पूजा अर्धवट सोडून येणे शक्य नाही, पूजेचा नित्यविधी उरकल्यावर सेवेत हजर होतो, असे निळोबारायाने उत्तर दिले. निळोबाच्या या उत्तराने कोतवाल संतापले. निळोबा आपली आज्ञा मोडत असल्याचा समज त्यांनी करून घेतला आणि पुन्हा बोलावणं धाडलं. तरीही निळोबाराय पुन्हा सोडून काही गेले नाही. हा असा कारभार त्यांना आपल्या साधनेत अडसर वाटू लागला. ह्यामुळे आपल्या साधनेत विघ्न येत राहतील असं त्यांच्या मनात येऊ लागले. पूजा आपटून ते घरी गेले. सारा कारभाराचा दस्तऐवज घेऊन कोतवालासमोर हजर झाले. आपल्या वडिलांपासून म्हणजे मुकुंदपंतापासून आत्तापर्यंत आपण केलेल्या कारभारात अक्षराची चूक नसल्याचे दाखवून देऊन त्यांनी त्या साऱ्या पदभारातून निवृत्ती घेतली. तेथून ते रामलिंगाच्या मंदिराकडे गेले. यापुढे सारा काळ तुझ्या सेवेतच व्यतीत होऊ दे अशी प्रार्थना करून ते घरी आले.
झालेला प्रकार पत्नीस सांगितला. आता अजून काही काळ आपण येथे राहिल्यास आपल्या साधनेस व्यत्यय येऊ शकतो, तेव्हा येथून निघून जाऊ असे सांगून त्यांनी पत्नीस स्वतःची इच्छा विचारली. त्या सुशील माऊलींनी सीतामाई आणि रामरायाचा दाखला दिला. त्या म्हणाल्या की माझे अहोभाग्य म्हणून मला तुम्ही प्राप्त झालात. जशा सीतामाता रामचंद्र प्रभूंना सोडून राहिल्या नाहीत तशी मी देखील तुमच्यासोबतच येईल. मैनाबाईच्या या उत्तराने महाराजांना आनंदच झाला. घरदार व साऱ्या संपत्तीचे दान करून त्यांनी शरीर सोडले आणि नगर जिल्ह्यात पराशर ऋषीचे एक स्थान आहे ते म्हणजे पारनेर, त्या ठिकाणी महाराज पत्नीसह येऊन राहिले. या ठिकाणी बऱ्याच ब्राह्मण वृंदांचा वास होता. तेथे नित्याने मंत्रघोष, वेदघोष अशा वातावरणात निळोबाराय आणि मैनाबाई स्वतः देखील साधना करू लागले. एके दिवशी त्या काळचे पारमार्थिक विरक्त पुरुष वारकरी श्रेष्ठ संतोबा पवार यांचे या परिसरात येणे झाले आणि निळोबारायांशी त्यांची गाठ पडली. संतोबा पवारांच्या सोबत परमार्थाची वाटचाल करीत असता विठ्ठलाचा महिमा, विठ्ठलाची भक्ती त्यांच्या ठाई रुजू लागली. आधीची रामलिंगाची म्हणजे शैव पंथाची सेवा आणि आता संतोबाच्या सहवासाने ते वैष्णव होऊन गेले. संतोबाच्या बरोबर ते पंढरपूरला आले. पारनेर पंढरपूर अशी वारी करू लागले. वारी करीत असता अनेकदा कीर्तन प्रवचनातून त्यांनी तुकाराम महाराजांचे चरित्र ऐकले. तुकाराम महाराजांना देवाचे झालेले दर्शन, त्यांचे सदेह वैकुंठ गमन या साऱ्या गोष्टी ऐकून तुकाराम महाराजांना भेटण्याची अत्यंत उत्कट अशी भावना निळोबारायांच्या मनात निर्माण होऊ लागली. तुकाराम महाराज वैकुंठात जरी गेले असले तरी त्यांच्या मुलीसाठी म्हणजे भगीरथीबाईसाठी परत आले होते. संताजी महाराज तेली जगनाडे यांच्यासाठी आले होते. गवरसेठवाणी यांच्यासाठी पुन्हा वैकुंठातून आले होते. आणि आपण जर तशी प्रार्थना केली तर आपल्यासाठी हे तुकाराम महाराज का येणार नाहीत असं निळोबारायांना वाटू लागलं. वारीच्या दरम्यान निळोबारायांची गाठ तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज यांच्याशी पडली. नारायण महाराजांसोबत ते दिवस आले. त्यांच्या मुखातून तुकाराम महाराजांचा महिमा ऐकला. एवढंच नाही तर तीर्थयात्राही केली. तुकाराम महाराज आपल्याला भेटलेच पाहिजेत, त्यांचे दर्शन आपल्याला झालेच पाहिजे अशी तळमळ त्यांच्या मनात होऊ लागली. तुका ध्यानी तुका मनी तुका दिसे घरी राणी अशी त्यांची अवस्था झाली. मग ते इंद्रायणी तीरी आले. तुकाराम महाराजांनी दर्शन दिल्याशिवाय अन्न पाणी ग्रहण करणार नाही असा निश्चय केला. अनुष्ठान सुरू केले. अनुष्ठानात एकवीस दिवस निघून गेले. देवाला त्यांची ही अवस्था पाहली नाही. एकविसाव्या दिवशी न राहता देव स्वतः प्रकट झाले. तुकाराम महाराजच आले असे निळोबारायांना वाटले. तेव्हा निळोबारायांनी डोळे उघडून बघितले तर समोर भगवंत उभा. निळोबाराय भगवंताला पाहून म्हणतात की येथे तुझं लागी बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचून आला शिका. प्रल्हादा कैवारे दैत्यासी दंडाया, स्तंभी देवराया प्रकटला. तैशा परी मज नाईबा संकट, तरी का फुकट श्रम केला. निळा म्हणे आम्ही नोडो खजी देवा, तुकयाचा दावा करीत असो. काय ती निळोबऱ्याची निश्चिम गुरुनिष्ठा. प्रत्यक्ष भगवंताने दर्शन दिल्यावर बोलावल्या वाचून तू येथे का आलास माझ्यावर काही प्रल्हादासारखे संकट ओढवले नाही, येथे येण्याचे उगाच श्रम घेतलेस. निळोबा म्हणाले, खरे तर देवाला आम्ही ओळखतच नाही, फक्त तुकाराम महाराजांचाच दावा करीत आहे. देवाला असं म्हणण्याचं धाडस निळोबारायासारख्या गुरुभक्तच करू जाणे. अखेर बेचाळीसाव्या दिवशी तुकाराम महाराजांनी प्रत्यक्ष येऊन निळोबारायांच्या मस्तकावर हात ठेवला आणि रामकृष्ण हरी हा बीज मंत्र दिला. विठ्ठल गुण वर्णन करण्याची स्फूर्ती देऊन निळोबाला अनुग्रह केला. तेव्हा निळोबारायांचे शब्द आहे, येऊन या कृपावंते तुकया स्वामी सद्गुरुनाथे, हात ठेविला मस्तकी देऊनी प्रसाद केला सुखी. माझी वाढवली मती गुण वर्णवया स्मृती, निळामने मी बोलता दिशेपरीही त्याची सत्ता. तुकोबारायांच्या भेटीने निळोबाचे जीवन धन्य धन्य झाले आणि ते पारनेरमध्ये राहून भगवंताच्या नामचिंतनात आपला काळ घालवू लागले. पारनेरहून नित्याने महिन्याची पंढरीची वारी करत असत. निळोबारायांना काशीनाथ, भिओबा आणि चंद्रभागा अशी तीन अपत्ये होती. एक वेळचा प्रसंग आहे, मुलगी चंद्रभागेचं लग्न करण्याचे त्यांनी ठरवले, परंतु परिस्थिती नसताना लग्नाचे सर्व नियोजन कसे करावे याची चिंता निळोबारायांना पडली होती. तेव्हा त्यांचा भार हलका करण्यासाठी स्वतः देव विठ्ठलभट या नावाने अवतरले आणि सर्व कार्य पार पाडले. लग्नाचे सर्व कार्य पार पडल्यानंतर विठ्ठल भटास त्याच्या कामाचा मोबदला देण्यासाठी म्हणून निळोबारायांनी एकदा त्यांना हाक मारली. तेव्हा देवघरातील पूजा आपटून येतो असे ते म्हणाले, पण बराच वेळ ते देवघरातून बाहेर काही आले नाही. तेव्हा निळोबाराय स्वतःच देवघरात गेल्यावर पाहतात तर तेथे विठ्ठल भट नाही. तेथे फुले, बुक्का, तुळशीचे माळ असे सर्व दिसले. सर्व प्रकार निळोबारायांच्या लक्षात आला. आपला भार हलका करण्यासाठी स्वतः देव आले हे जाणून त्यांचे मन भरून आले. पुढे पिंपळनेर गावच्या रामचंद्र पाटलाचा बरा न होणारा कुष्ठरोग निळोबारायाच्या आशीर्वादाने बरा झाला. त्यामुळे रामचंद्र पाटलांनी त्यांना आपल्या गावात राहण्याची विनंती केली आणि रामचंद्र पाटलाच्या आग्रहावरून निळोबाराय पारनेरहून पिंपळनेरला येऊन राहिले. रामचंद्र पाटलांनी निळोबांना राहायलाच जागा दिली आणि पिंपळनेरहून पंढरीची ते वारी करू लागले. कालांतराने वयमानापरत्वे त्यांना थकवा जाणवू लागला. एकदा वारीला गेला असता त्यांनी भगवंताची प्रार्थना केली, देवा आता मला काही पायी वारीस येणे शक्य नाही, परंतु आपली कृपादृष्टी माझ्यावर कायम राहू द्या. तेव्हा देव म्हणाले, निळोबा आपल्याला येणे शक्य होत नाही तर मीच तुमच्याकरता तेथे पिंपळनेरला येईन. निळोबाराय वारीहून पिंपळनेरला परतले. देवाने दृष्टांत दिल्याप्रमाणे तळेगाव ढमढेरेच्या विठ्ठलवाडीच्या जवळ भीमेच्या डोहात विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती प्रगट झाल्या. निळोबाराय रामचंद्र पाटील आदी सोबत पालखी घेऊन तेथे गेले आणि भगवंताची मूर्ती घरी घेऊन आले. परंतु विश्वाच्या जनिताला आपल्या साध्या घरात कसे ठेवावे असा विचार त्यांच्या मनात आला. तेव्हा निळोबाराय आणि त्यांच्या सर्व शिष्यांनी मिळून मंदिर बांधवायचे ठरवले, परंतु त्यात आर्थिक अडचणी येऊ लागल्या. तेव्हा देवाला तरी भक्ताचे संकट कसे पाहावेल? विठ्ठल नाईक या सावकाराच्या रूपात देव तेथे आले. आपण गुजरातचे मोठे व्यापारी आहोत आणि आपली पंढरपुरात सावकारी असल्याचे सांगून त्यांनी निळोबारायांना मंदिर बांधण्यास मदत केली. मंदिराचे काम पूर्ण झाले तेव्हा ते बघण्यासाठी विठ्ठल नायकास पंढरपुरी निरोप धाडला असता विठ्ठल नायक नावाचे कोणीच गृहस्थ पंढरपुरात नसल्याचे त्यांना समजले. देव आपल्या संकटात पुन्हा धावून आला हे पाहून निळोबारायाचे अंतःकरण द्रवले आणि त्यांना अतिशय धन्यता वाटली. देव स्वतः प्रकट झाले आणि स्वतःच भक्ताच्या मनाची इच्छा जाणून मंदिर बांधण्याच्या कामाची पूर्तता करून घेतली. म्हणून या क्षेत्रास प्रति पंढरपूर म्हटलं जाते. निळा म्हणे पिंपळनेर दुजे केले पंढरपूर. निळोबारायांचे प्रदीर्घ असे वाङ्मय उपलब्ध आहे. कृष्णचरित्र, विरहिणी, गवळणी, भगवतलीला, नाम महात्म्य, विठ्ठल महात्म्य, भक्त परिहार, मुमुक्ष उपदेश, अद्वैत, व्यापक रूप, ब्रह्मस्वरूप, विश्वरूप, इतकंच नाही तर आळंदी महिमा, ज्ञानदेव परंपरा, चांगदेव चरित्र अशा विषयावर सुमारे साडे पंधराशेहून अधिक लिखाण केले आहे. तीनशे बत्तीस ओव्यांची मोठी अशी आपल्या सद्गुरूंची म्हणजे तुकाराम महाराजांची स्तुती लिहिलेली आहे. अशा या संत श्रेष्ठ गुरुभक्त असलेल्या निळोबा महाराजांनी फाल्गुन शुद्ध प्रतिपदे समाधी घेतली आणि आपले भौतिक शरीर पंचतत्वात विलीन केले.